नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं फार फार मनापासून स्वागत आहे. बघा मित्रांनो, सगळ्यांना माहिती आहे की संसदेचे आणि राज्य विधिमंडळांचे अधिवेशन चालू असतात. बघा, संसदेचे अधिवेशन सुरू आहे आणि त्या अधिवेशनामध्ये तुम्ही बघितलेलं आहे की आत्तापर्यंत एकशे एक्केचाळीस M P member of parliament म्हणजे खासदारांचं निलंबन केलेलं आहे. मग निलंबनामागचे नियम काय काय आहे, हे निलंबन करण्याचा अधिकार कोणाला आहे, त्याच्या मागचे आर्टिकल वगैरे कोणते कोणते आहे, एक शॉर्टमध्ये छोटासा व्हिडिओ आपल्याला बघायचा आहे. परीक्षेच्या दृष्टिकोनातून प्रचंड महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्ही हा बघायचा. छोटासा व्हिडिओ आहे. कोणत्या नियमानुसार खासदारांचे निलंबन केले जाते, कोणते कोणते नियम आहे की त्या नियमानुसार खासदारांचे नियम निलंबन केलं. बघा, लोकसभेमधील कोणते कोणते नियम आहेत ते बघू आपण. लोकसभेमधील लोकसभेचे जे काही खासदार आहे, मेंबर ऑफ पार्लमेंट आहे, ते कोणत्या नियमानुसार निलंबित केले जातात. लोकसभेमधील नियम तीनशे त्र्याहत्तर, सदस्यांचे सभागृहातील वर्तन बेशिस्त असल्याचे अध्यक्षांना वाटल्यास सभागृहातून तातडीने बाहेर काढले जाते. म्हणजे स्पीकर, लोकसभेचा जो स्पीकर आहे त्या स्पीकरला हा अधिकार आहे. नियम तीनशे चौऱ्याहत्तर, अध्यक्षांचे अधिकार आणि सूचनांचे उल्लंघन करीत सभागृहांच्या कामकाजात वारंवार अडथळे आणत असल्यास अधिवेशन कालावधीसाठी निलंबित केले जाते. ते अधिवेशन कालावधीसाठी निलंबित केले जाते, परमानंट निलंबित नसतात ते, लक्षात ठेवा. अधिवेशन संपलं की आणखी त्यांना पुन्हा त्यांची खासदारकी मिळत असते. नियम तीनशे चौऱ्याहत्तर अ, सदस्यांवर गंभीर आरोप झाल्यास पाच बैठका किंवा अधिवेशन कालावधीसाठी निलंबित केले जाते. हे आहे लोकसभेमधील नियम. आता आपण बघूया राज्यसभेमधील नियम कोणते कोणते आहेत ते. बघा, राज्यसभेमधील नियम, नियम दोनशे पंचावन्न, राज्यसभेमधील नियम आपल्याला बघायचे आहे. नियम दोनशे पंचावन्न, नियम दोनशे पंचावन्न, सदस्यांचे सभागृहातील वर्तन बेशिस्त असल्याचे सभापतींना वाटल्यास त्यास तातडीने सभागृहाबाहेर काढले जाते. जो अध्यक्ष असतो, राज्यसभेचा अध्यक्ष कोण, तर राज्यसभेचा अध्यक्ष उपराष्ट्रपती. नियम दोनशे छप्पन, सभागृहाच्या कामकाजात वारंवार अडथळे आणत असल्यास अधिवेशन कालावधीसाठी निलंबन केले जाते. म्हणजे तुम्हाला इथे कळालेलं असेल, अधिवेशन कालावधीसाठी त्यांना निलंबित केलं जातं. समजा सभागृहामध्ये अडथळा आणत असेल कामकाजामध्ये वगैरे वगैरे, अधिवेशन काळा कालावधीसाठी एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन झालेले, विक्रमी खासदारांचं निलंबन झालेले. आता इथे बघू शकता तुम्ही, घटनेच्या कलम एकशे बावीस नुसार घटनेच्या कलम एकशे बावीस नुसार संसदेने केलेल्या कारवाईंवर कोणत्याही न्यायालयात दाद मागता येत नाही. म्हणजे एकदा सस्पेंड झालं झालं मग त्या अधिवेशन काळामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, त्या अधिवेशन काळामध्ये समजा त्यांनी जे काही प्रश्न आहे त्या प्रश्नाचं उत्तर त्यांना मिळत नाही, भरपूर प्रॉब्लेम्स त्यांना येत असतात. तर अशा प्रकारचे एक शॉर्टमध्ये हा ही माहिती आहे. नक्कीच परीक्षेच्या दृष्टिकोनातून तुम्हाला याचा फायदा होईल. धन्यवाद.